नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
चिंतामण नगर रेल्वे पुलाच्या रखडलेल्या कामाबाबत गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज पाहणी करण्यासाठी गेलो होतो. आपल्या 15 ऑगस्टच्या आंदोलनाचा धसका घेऊन थोड्या प्रमाणात कामाला वेग आणण्याचा प्रयत्न सुरू असलेला दिसत आहे. काल रात्री एका बाजूचा स्लॅब पडलेला दिसला आहे, दुसऱ्या बाजूचे गर्डर येऊन पडलेले दिसत आहे. तसेच 2 दिवसात ते बसवण्यात येणार आहे. तसेच पुढील आठवड्यात त्यावर स्लॅब टाकण्यात येणार आहे असं कामावरच्या मॅनेजरने सांगितले. तसेच रेल्वेचे शाखा अभियंता श्री शिंदे यांना फोन केल्यानंतर त्यांनी सदर माहिती सांगितली आहे. आम्ही गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजीच्या आंदोलनावर ठाम असून आम्ही स्वातंत्र्य दिन तिथे साजरा करणार आहोत. सदर पुलाच्या रखडलेल्या कामामुळे त्रस्त असणाऱ्या व्यापारी, उद्योजक तसेच स्थानिक नागरिकांना गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता सदर ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. सतीश साखळकर, उमेश देशमुख, पद्माकर जगदाळे सर, गजानन साळुंखे, नितीन चव्हाण, शंभूराज काटकर, प्रकाश निकम, सचिन देसाई, जयदीप चेंडके, उदय पाटील, श्री ज्ञानेश्वर शिंदे, डॉक्टर संजय पाटील, विकास मगदूम, रुपेश मोकाशी, रोहित कबाडे, दिनकर साळुंखे, दत्तात्रय शिंदे, सागर शिंदे, ॲडव्होकेट प्रदीप पोळ, दीपक पाटील, जगन्नाथ ठोकळे, प्रसाद रिसवडे, राहुल पाटील. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.